नमस्कार मित्रांनो, आता आपण पाहू शकता इथं पंढरपूरमध्ये पाऊस जोरात चालू आहे आणि पाण्याचं जे प्रमाण आहे पावसाचं एकदम जोरात होतं. पाहू शकता पाणी साठलेलं आहे आणि सध्या अनेक पाऊस चालूच आहे. एकदम ढगांच्या गजरामध्ये पूर्ण पाऊस शांततेत पडायला लागलेला आहे. पूर्ण नजारा जो आहे तो आता पाहू शकता पंढरपूरमध्ये चांगला पाऊस पडत आहे आणि हा नजारा पूर्ण जो आहे ठाकरे चौकातला आहे. एकदम जोरात पाऊस झाल्यामुळे पाण्याचं प्रमाण खूप दिसतंय आपल्याला. काल पुण्यात बी पाऊस झाला, पाहू शकता एकदम पुराची परिस्थिती.